नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार चोवीसच्या पीक विम्याबद्दल एक महत्त्वाचे अपडेट मी या ठिकाणी आज देऊ इच्छितो. मित्रांनो, एक सप्टेंबर ते चार सप्टेंबरच्या दरम्यान आपल्या नांदेड आणि मराठवाड्याच्या बरेच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आणि केंद्र शासन शासनाने आता एक नवीन नियम असा आणलाय की जर अतिवृष्टीसारखा पाऊस झाला तर त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती घोषित केली जाईल आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती घोषित करून आणि स्थानिक नैसर्गिक जर आपत्ती घोषित झाली तर त्या ठिकाणी त्या मंडळात किंवा त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के विमा भरलेल्या लोकांपेक्षा जर जास्त लोकांनी कंप्लेंट केल्या, म्हणजे आमचं नुकसान झालंय म्हणून Crop insurance किंवा मोबाईल फोनवर जर कॉल करून जर कंप्लेंट केल्या की आमचं नुकसान झालं म्हणून तक्रार जर दाखल केल्या तर त्या लोकांचा स्थानिक नैसर्गिक आपत्ती झालेल्या त्या पिरियडमध्ये, त्या वेळामध्ये त्यांचे विमा कंपनीचे अधिकारी हे त्यांचा सर्वे, वैयक्तिक सर्वे करायला जाणार नाहीत. आणि वैयक्तिक सर्वे करायला न जाता त्या ठिकाणी सरसकट पंचवीस टक्के विमा हा जा दिला जाईल आणि उर्वरित जे विमा आहे ते सोयाबीन कापणी नंतरच्या प्रयोगानंतर, म्हणजे शेवटी जेव्हा काय ते प्रयोग जे निर्णय येईल तेव्हा निर्णयामध्ये जे काय ठरेल तेव्हा विमा दे दिला जाणार. कारण का मित्रांनो, गेला दोन हजार तेवीसमध्ये गेल्या वर्षी काय झालं, जेवढ्या लोकांनी काय तक्रारी दाखल केल्या त्यांना विमा भेटला आणि ज्यांनी काय तक्रारी दाखल केल्या नाही त्यांना विमा भेटला नाही. तर आता असं नाही, म्हणजे विमा तक्रारी वैयक्तिक सुद्धा होतील, पण जेव्हा काही ते स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा वेळ ठरेल, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि राज्य शासनाने जर त्या त्या जिल्ह्याला त्या ठिकाणी येलो अलर्ट येलो अलर्ट दिला असेल आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसारखा जर पाऊस झाला असेल त्या वेळामध्ये जेवढ्या लोकांनी काही कंप्लेंट केलेल्या असेल तर त्यांच्या वैयक्तिक वैयक्तिक मित्रांनो त्या ठिकाणी पंचनामे हे होणार नाहीत. म्हणजे कृषी विपा विकास कृषी अधिकारी किंवा आपली विमा कंपनीचे अधिकारी हे त्या वेळामध्ये कंप्लेंट केलेल्या लोकांची पंचनामे किंवा शेत पा पीक पाहणी करायला येणार नाहीत. त्यांना सरसकट विमा जारी होईल. पंचवीस टक्के विमा हे सरसकट आता भेटेल आणि नंतरचा पीक कापणी नंतर जे विमा येईल ते सरसकट येणार. ज्यांचं म्हणजे शंभर टक्के नुकसान झालं असेल, वावर खरडून गेला असेल किंवा कोणाचं काही जरी झालं नसेल तर त्याला तेवढाच येणार आणि सगळं जरी वावर गेलं तरी त्याला तेवढंच मित्रांनो पैसे येणार, असा केंद्र शासनाने एक आदेश काढलेला आहे. त्यामुळं आपले एक सप्टेंबर चार सप्टेंबरच्या या काळामध्ये कोणी कंप्लेंट केलेल्या त्यांच्या शेताकडे पाहणी करण्यासाठी विमा कंपनीचे अधिकारी मित्रांनो पाहायला येणार नाहीत. मित्रांनो, एवढीच तुम्हाला मी अपडेट देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तरी अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या कृषी विकास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.